साहेब चालू आहे साहेब, आज संध्याकाळपर्यंत.
विषय असा होता आपला त्या दिवशी की तत्काळ संध्याकाळपर्यंत काढण्याचा, आणि तुम्हाला एस डी ओ साहेबांनी आदेश दिले होते, तुमच्या कंपनीने सुद्धा ॲग्री झाले होते आणि जवळपास आज सहा दिवस झाले.
हा, बरोबर बरोबर
याच्यामुळं कसं आहे, कायदा आणि सुव्यवस्था गावामध्ये बिघडत आहे आणि ही गावामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी तुम्हाला सहकार्य करण्यासाठी आपण वारंवार सूचना दिल्या होत्या, परंतु आजपर्यंत तुम्ही काढलं नाही.
बरोबर.
तर एक सगळ्यात सगळ्यात आणखीन एक विनंती आहे तुम्हाला, कायदा आणि सुव्यवस्था उमरखेडमध्ये अतिशय चांगली राहण्याच्या दृष्टिकोनातून आम्हाला तुम्ही सहकार्य करावं, नाहीतर अन्यथा आम्हाला त्या दृष्टीनं कारवाई करून काढून घ्यावं लागेल.
आपलं म्हणणं बरोबर आहे, आपलं म्हणणं अगदी करेक्ट आहे, कुठलेच चुकीचं नाही.
सर, आज संध्याकाळपर्यंत क्लिअर होऊन जाईल.
पण इलेक्ट्रिकल पॅनल शिवाय पंप चालू शकत नाही. ते पहा, ते कॅबिन बनणं चालू आहे इलेक्ट्रिकलची.
नाही नाही ही
आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला कॅबिनचा कुठलाही पार्ट दिसणार नाही
ठीक आहे, आज आज तरी सायंकाळपर्यंत ठीक आहे.
बिलकुल. आजची तारीख आजची तारीख केव्हापर्यंत ते तोपर्यंत या या साईडला काहीही दिसणार नाही.
हा ठीक आहे, काय हरकत नाही, कारण तीच अपेक्षा आहे.
आणि आमच्या हातामध्ये
कारण गावामध्ये नाही, लक्षात घ्या, गावामध्ये वातावरण चुकीचं होत आहे आणि तिची काळजी घेतली पाहिजे तुम्ही आम्ही, कारण तुम्हालाही गावात राहायचं, आपल्यालाही गावात राहायचं आहे आणि सर्वजण एकत्रित आपण व्यवस्थित नांदलो पाहिजे.
हो सर, हो सर, बरोबर सर,
आणि त्या दृष्टिकोनातून आपण त्या दिवशी तुम्हाला सूचना दिल्या होत्या.
बरोबर आहे सर,
फक्त एवढंच की थोडं गंभीरतेने घ्या, फक्त एवढीच त्या ठिकाणी आहे, बाकी फारसं काही आहे नाही त्याच्यामध्ये.
बिलकुल साहेब. हो, काही गोष्टी साहेब तुमचं म्हणणं अगदी शंभर टक्के खरं आहे, पण काही याच्यामध्ये काही वैधानिक म्हणण्यापेक्षा इलेक्ट्रिकल किंवा टेक्निकल प्रॉब्लेम्स येतात, त्याला आम्ही पार करता करता करता
नाही इलेक्ट्रिकचा नाही नाही आपण इलेक्ट्रिकचं त्या दिवशीच बोललो होतो की इलेक्ट्रिकचं ठेवून द्या तर बघता येईल, पण तुम्ही कॅबिन नाही नाही लक्षात घ्या, वाद कशामुळे वाढत आहे आज अजून बी लोकांचा, की तुम्ही कॅबिन अजून ठेवली, कॅबिन त्या दिवशीच्या त्या दिवशी हटवण्याचा आपण कबूल केलं होतं, परंतु ते हलवलं नाही, त्याच्यामुळं लोकांमध्ये अजून विश्वास वाटत नाही आणि तो विश्वास संपादन करण्यासाठी आज सायंकाळपर्यंत तुम्ही हटवा एवढी त्या ठिकाणी तुम्हाला विनंती आहे.
तर ते काय व्हायलं. हा साहेब साहेब हा बरोबर आहे साहेब. थोडस त्याच्यात मी एक लाईन ऍड करतो, आमची म्हणजे चुकीची क्षमा तुम्ही करावी. हे पुठ्ठ्याची कॅबिन आहे, ते समजा आपण इलेक्ट्रिक रूमसाठी आपण कॅबिन हटवायला गेलो तर इलेक्ट्रिक रूम ती सगळी पडून जाते.
तर आज सगळं पूर्ण क्लिअर होऊन जाईल.
आणि पाऊस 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 केव्हा
मग तुम्ही जसं लोकांना हे तरी करा ना, तर काय व्हायला लोकांमध्ये गैरसमज पसरत आहे आणि हा गैरसमज दूर करण्यासाठी तुम्ही बोला लोकांना की बाबा हे मी असं करत आहे, ते करत आहे, याच्यामध्ये शंका निर्माण होत आहे, त्याच्यामुळे वातावरण पुन्हा बिघडत आहे.
नाही, संध्याकाळपर्यंत पूर्ण क्लिअर होऊन जाईल.
ही गोष्ट महत्वाची. हा ठीक आहे, ओके,
आज करून टाकतो साहेब. जे दिरंगाई झाली, चुकी झाली त्याच्याबद्दल माफी द्या तुम्ही आम्हाला.
ठीक आहे.
तुम्ही काय का
विषय तो. नाही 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 विषय तो नाही, विषय माफीचा नाही. सगळ्यांनी शांतता, शांत राहावं ही भावना आहे. त्याच्या मागं विषय तुमच्याबद्दलचा काय विषय?
आमचं हेच म्हणणं आहे, ग्राहकांना आम्ही पेट्रोल सप्लाय करून हे कामं करून राहिलो आणि जे आमच्या हातात आहे ते आम्ही काढलं आणि आज तुमच्या शब्दाचा मान आज संध्याकाळी आम्ही
नाही, त्याच्या त्याच्यात व्यत्यय येऊ नये सप्लाय होण्यामध्ये. आणि जे इलेक्ट्रिकलचं जो पोर्ट आहे, याचे- या एका एकमेकाला जे जॉईंट आहे,
ठीक आहे, आज सायंकाळपर्यंत काढून घ्या, उद्याला
आज संध्या आजची
हे हे का
काही.
तारीख आज तारीख पलटणार नाही.
हे काढते वेळेस ते ते
ठीक आहे.
हा, आमदार साहेब, आमदार साहेब, हे.
सिस्टम रिक्स आहे.